थांब, आधी प्रॅक्टिस काय बोलायचे?
सबस्क्राईब.
या बा.
बोल बोल बोल. काय काय काय?
Like, share, comment.
परत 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 टाइम नाही बघू.
काय?
काय बोल त्या.
सांग मराठी.
सबस्क्राईब, लाईक. आमचा Marathi Mulaga ठिल्याचा.
टिल्याचा. हा, पुढं.
त्याच्या ब्लॉगला लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
ब्लॉग. हा. हा. हा.
थांब थांब परत.
मी विलास मुकणे.
कॉल का लाईट करतो.
अरे.
थांब रे, तू बोलू दे ना.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव वैभव ठाकरे. आपल्या मराठी मुलगा या मराठी यूट्यूब चॅनल तुमचे मनात स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की आपण कुठेही फिरायला गेलो तर व्हिडिओ काढत जा, कारण की व्हिडिओ काढल्याने ते आपल्या आठवणीत राहतात. तर आज आम्ही जाणार आहोत कोल्हापूरला. तर आमचा पहिला स्पॉट आहे सज्जनगड. तर सज्जनगडावर आम्ही पोहोचलेलो आहोत.
जय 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 जय. रामदासाच्या पुण्याईची काय सांगू महती, 11 गावी प्रकट झाले 11 मारुती. रामदासाच्या पुण्याईची काय सांगू महती, 11 गावी प्रकट झाले 11 मारुती. जय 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 जय.
कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी.
कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. रामाचा भक्त ऐसा, वाऱ्याचा पुत्र ऐसा, उडवी दाणा दाण शत्रूची, उडवी दाणा दाण. त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. जय बजरंग जय हनुमान, जय बल भीम जय जय श्री राम. जय बजरंग जय हनुमान, जय बल भीम जय जय श्री राम. जय बजरंग जय हनुमान, जय बल भीम जय जय श्री राम.